वाटोळं जावीच्या माझ्या झालं, सारी बरबादी झाली. लेकरं गेली तिकडून निघून, पोराचं असं झाल्यावर. सारी ताटातूट लेकरांची झाली माझी.
म्हणजे भाऊ आहे ना म्हणून फोन करत होतो, फोनच उचलला नाही. मग इथनं जोडीदाराला घेऊन गेलो बघा, पेट्रोल संपलं म्हणून बघायला गेलो तर तिथं म्हसोबाच्या वाडीत बाया बसल्या होत्या देवापाशी. म्हणलं चार पोरं पडले ते बेलवडीतली विहीर विहीर बुजली.
एवढं मोठं पोरगं आपलं गेलं, ह्यांनी फोन करू करू बोलवून घेतलं तिकडं आणि ते पडल्यावर ह्यांनी फोन बी करून सांगितलं नाही की पडलंय म्हणून. जेव्हा मी हे पोरगं लावलं तेव्हा माहीत झालं.
9 लाख रुपये जाहीर केले होते, त्यातले 3 लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत आपल्याला. 6 लाख रुपये ना अजून ती नुसती देतो देतो म्हणते, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख त्यांनी चालवलेली आहे.
म्हसोबाच्या वाडीतल्या विहिरीची रिंग कोसळलेल्या प्रकरणात जावेद मुलानीचा मृत्यू झाला होता. एक वर्षानंतर त्याच्या घरची परिस्थिती पाहण्यासाठी आम्ही तिथं पोचलो आणि मन गलबलून गेलं, कारण आता जावेदही नाही आणि जावेदचं कुटुंबही त्या ठिकाणी नाही. एक हसतं खेळतं कुटुंब या दुर्घटनेनं हिरावून घेतलं. बेलवाडीतल्या चार कुटुंबाची अशीच अवस्था राहून गेली. 1 ऑगस्ट 2023, indapur तालुक्यातल्या म्हसोबावाडीतल्या विहिरीची रिंग बनवताना चार कामगार मातीत गाडले गेले आणि तब्बल 68 तासानंतर त्यांचा शोध लागला. या घटनेला आता एक वर्ष होते. यातील या चार कामगारापैकी एका कामगाराचं नाव होतं जावेद मुलानी. जावेद मुलाणीचं कुटुंब तसं बेलवाडीतलं, परंतु ते कामाच्या निमित्तानं बारामती तालुक्यातल्या सिद्धेश्वर निंबोडीमध्ये स्थायिक झालं. हा तोच परिसर आहे ज्या ठिकाणी जावेद मुलानी राहत होता. जावेद मुलानीचे भाऊ आणि त्यांच्या आई आपल्यासोबत आहेत आता इथं, परंतु त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलं आता शिक्षणासाठी माळशिरस तालुक्यातील मामाच्या गावी गेलेले आहेत. पण या एक वर्षात नेमकं काय घडलं आणि त्यांच्या कुटुंबाला कोणत्या समस्यांचा आता सामना करावा लागतो याच्याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एक वर्ष झाले घटनेला.
हा, आज 1 तारीख आहे.
बरोबर आहे.
हा, 1 तारखेला गेला होता. 1 तारखेला ती पडली होती विहीर, 4 तारखेला गावली होती.
सकाळी इथून किती वाजता गेले ते?
सकाळी 8, 8:30 वाजता गेली तिथं.
9, 9:30.
9 वाजले असतात.
कसा निरोप आलता, कसं झालं?
निरोप म्हणजे भाऊ आहे ना म्हणून फोन करत होतो, फोनच उचलला नाही. मग इथनं जोडीदाराला घेऊन गेलो बघा, पेट्रोल संपलं म्हणून बघायला गेलो तर तिथं म्हसोबाच्या वाडीत बाया बसल्या होत्या देवापाशी. म्हणलं चार पोरं पडले ते बेलवडीतली विहीर विहीर बुजली. तिथनं गेलो विहिरी तर 7-8-10 लोक तिथे विहीर होती. गेलो तर सगळं म्हणजे पूर्ण धुळेलाच मिळालेला होता विषय तिथला, काहीच राहिलं नव्हतं तिथं.
जावेदचा स्वभाव कसा होता?
लय भारी पोरगा होता. भरणे मामा, प्रवीण भाया माने त्यांच्या बैठकीतला पोरगा होता. काय
आज एक वर्ष झालं जावेदच्या आठवणी तुम्हाला येत आहे.
हो. एवढं मोठं पोरगं आपलं गेलं, ह्यांनी फोन करू करू बोलवून घेतलं तिकडं आणि ते पडल्यावर ह्यांनी फोन बी करून सांगितलं नाही की पडलंय म्हणून. जेव्हा मी हे पोरगं लावलं तेव्हा माहीत झालं.
मुलं किती वर्षे झालेत?
मुलगा एक आहे, पोरगी आहे पाचवीला, ती मध्ये पोरगी आहे दुसरीला आणि एक पोरगं बालवाडीत आहे. ती बी माहेरला गेली, महिना झाला निघून लेकरं बाळं घेऊन.
दोन्ही कुटुंब इथं राहत होती?
हो, इथंच होती.
सरकारनं 5 लाख रुपये मदत जाहीर केली होती, त्याचबरोबर ठेकेदारांना 9 लाख रुपये जाहीर केले होते. काय झालं?
9 लाख रुपये जाहीर केले होते, त्यातले 3 लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत आपल्याला.
बरं.
6 लाख रुपये ना अजून ती नुसती देतो देतो म्हणते, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख त्यांनी चालवलेली आहे. लोक न्यायालयात केस टाकली, म्हणलं साक्षी द्या, तिथं सगळे पैसे देतो म्हणले ते. अजून 3, 4, 5 महिने झाले, पण त्यांचा फोन बी नाही आणि काय नाही. मी बी जात नाही त्यांच्याकडे. मी एकटा असल्यामुळे मी त्यांचे काहीच करू शकत नाही. काय कोणाचा फोन बी नाही आणि काय नाही.
त्या पैशाचं काय झालं?
ती देतो देतो नुसती म्हणते ते.
मिळालेल्या पैशाचं काय झालं?
मिळालेले पैसे त्यांच्या मिसेसच्या नावावर टाकलेले आहेत, मुलांच्या नावावर टाकले आहेत त्यांच्या.
तिच्यापाशीच आहेत, मिसेसच्या नावावर
मुलांच्या नावावर.
हां.
त्या शिक्षणाला त्यांना फायदा होईल.
हां, त्यांची त्यांना सगळे पैसे ठेवलेले आहेत.
हे म्हणतोय की असं सांगितलं ना साक्ष द्यायची म्हणून की चुकून झालं किंवा काय झालं तर 6 लाख वरची देणार.
हां.
काय सांगितलं?
नाही नाही, तर नाहीत म्हणले, तसं नाही म्हणले.
मग मग
साक्षी द्यायच्या वेळेस पैसे देतो म्हणजे साक्षी द्या, पैसे घ्या आणि मग साक्षी द्या म्हणले ते.
काय साक्ष द्या?
आता ते काय सांगते ते आता द्यावं लागेल ना. अजून तर काय 4-5 महिने झाले त्यांचा फोन बी नाही आणि काहीच नाही कोणाचा.
बरं.
त्या बापूंना सगळं माहित असेल ना बापू.
शरद. तर ही परिस्थिती आहे जावेद मुलाणीच्या कुटुंबाची. एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं की काय होतं त्याचं हे की आजही जावेद त्याच्या घरातून पुन्हा कामाला गेला असता, त्याची मुलं इथंच शाळेत राहिली असती, पण आज त्यांचे वडील इथं नाहीत आणि मग आता इथं राहून ह्याही कुटुंबावरती भार द्यायचा का?
सारं परपंचाचं वाटोळं जावीच्या माझ्या झालं, सारी बरबादी झाली. लेकरं गेली तिकडून निघून, पोराचं असं झाल्यावर. सारी ताटातूट लेकरांची झाली माझी.
जावेद गेला त्यावेळेस लहान मुलाचं वय किती होतं?
3 वर्षाचं पोरगं होतं.
बरं.
3 वर्षाचं पोरग, मुलगी होती. आता ह्या वर्षात गेली पाचवीला, चौथीला होती आणि ती पहिलीला होती, ती आता यंदा दुसरीला गेली.
आणि एक पोरगी पहिलीला गेली.
हसती खेळती कुटुंब उद्ध्वस्त झाले की काय होतं याचा हा एक आपल्याला प्रत्यय येतो. खरं तर हातावरचं पोट ज्यांचं त्यांनी किती काळजी घ्यावी हा कुणीही सल्ला देऊ शकेल, पण आलेल्या प्रसंगाला सामोरं जाताना ही लोक आज सकाळी घरातून जातात आणि नंतर भेटतही नाहीत. हे चित्र अतिशय धक्कादायक होतं आणि तो धक्का पचवून हे कुटुंब पुन्हा कामाला लागलेलं आहे. परंतु ज्या जावेदचा यामध्ये मृत्यू झाला त्याचं कुटुंब मात्र विखुरलं गेलंय. आज ते कुटुंबही या ठिकाणी नाही. अशी वेळ दुश्मनावरही येऊ नये असं म्हणतात, तर तशाच प्रकारची अवस्था या ठिकाणची आपल्याला पाहायला मिळते.